मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांना मनापासून स्वागत तुमचं करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता संध्याकाळचा टाईम झाला आहे मित्रांनो, कारण की आज घरीच होतो, कुठं गेलो नाही. जायचं होतं पण कसं आज म्हटलं काल पण बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळं काही शक्यतो दमता मित्रांनो. खरं प्रवास म्हटल्यावर ना थकवा येतो, त्याच्यामुळं म्हटलं आज घरीच राहू, घरचंच काय असेल ते काम वगैरे केलं. आणि आता वाजलेच मित्रांनो सहा साडेसहाचा टायमिंग झाला आहे. आता अंधारच पडत आला आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, आता दिवस तर फार उतरला आहे. म्हटलं चला आता वर जाऊ, थोडं वातावरणात बसू थोडं गारव्याला. वर आलो मित्रांनो, वारा चालू आहे या बऱ्यापैकी आहे. कसं पावसाचे दिवस आहे आणि पावसाने पण उघड दिलेला आहे. आता तुम्हाला वातावरण दाखवतो मित्रांनो. हे आधी घर घरावर आपला राडा बघा, या इथं प्लेटी पाडलेल्या आहे. काय आता बोलावं, त्याला फोन केला तर मित्रांनो गौंड्याला येतो येतो महिन्यापासून काम बंद आहे आपलं. त्याच्यात काय एवढंच करून ठेवलंय आणि भरपूर पैसे घेतलेत. आता काय बोलून उपयोग नाही मित्रांनो. पाठीमागं बघा किती छान असं वातावरण झालंय. असं आता पाऊस जास्त झाला. हे पक्षी जो दिसतो मित्रांनो, हा पक्षी आमच्या घरापाशी मी तर बऱ्याच दिवसापासून बघतो बरं का, इथंच राहतो, इथंच काय असेल ते त्याचं अन्न निवारा एवढ्या जागेत करतो आणि आपलं इथंच थांबतो. बघा तिथं येऊन बसला, लगेच वरून उडाला, खाली येऊन बसला. एवढ्या ठिकाणी राहतो बरं का निवांतच. कुठं इथं आपलं खड्डं आहे त्याच्यामध्येच राहतो. आपलं भीतीला असं बोधगे केलेलं नाही, त्याच्यामध्ये बघून बसतो, अंडे वगैरे देतो तिथं. आणि कसं पाठीमागं आधी आपली चूल होती, चुलीच्या ठिकाणी मग आपण बसल्या बघायचो त्याला, तो आपल्याला दे ब त्याच्या घाट्यात घरट्यातून बघायचा, आम्ही त्याला बघायचो. <laughs> चांगली गोष्ट आहे बरं का, प्राणी पण राहतात आमच्या इथं, तेवढं पण भारी पक्षी वगैरे. आणि रानची वस्ती म्हटल्यावर काय चिमण्या वगैरे, कावळे कुत्रे काय कमी नाही आम्हाला. आणि वरून तर वरून वाघ पण येतात आमच्या इथं, म्हणजे वाघ म्हणजे बिबटे येतात, दुसरा नाही येत. तिकडं ऊस वगैरे दिसतात ना तुम्हाला, ते बघा तिकडे आता ऊस वाढलेत ते. या इकडे बाग आहे मित्रांनो, आपलं सीताफळचा व याचा पेरूचा बाग आहे ना, तिकडून किंवा ह्या याच्यातून किंवा इकडे तुम्हाला दाखवतो. हे समोर जर दिसतंय ना, इकडून असा वाघ येतो मित्रांनो. आणि कसं भरपूर कुत्रे वगैरे नेत असतो बरं का, आणि शेळ्या पण घेऊन जातो. कुत्रे तर कुत्रे तर गायबच केलेत, लय कुत्रे होते पण एक एक गायब झाले. मग वाघाचे परिणाम आहे ते, म्हणजे वाघच घेऊन जातो त्यांना. आणि कसं संध्याकाळच्या टायमिंगला कुणी बाहेर निघत नाही शक्यतो. आणि कसं आता पावसाचे दिवस आणि अडचण वाढली ना, त्यांना लपवून म्हणजे लपायला जागा झाली तेव्हा ती काय रान वस्तीत आणि वस्तीवर शिरतात मित्रांनो. त्यांचा टायमिंग संध्याकाळचा टायमिंग असतो निघायचं, म्हणजे असा टाईम ते शिकारीची वाट पाहून बसतात एखाद्या ठिकाणी. आपल्याला कोणी काही दिसाल ना, कुत्रं बित्रं घराजवळ येऊन बसत आहेत ते. आणि पाणी पण आता सकाळी येतं तेव्हा काय अडचण नाही. या बघा, ते आपलं तिथं पाणी भरायला लागायचं आपल्याला. आधी भीती वाटायची बरं का, आता सकाळी पाणी येतंय ना, लवकर कोणी उठतच नाही. म्हटलं जाऊ द्या, पाणी तर भेटतं ना आपल्या, त्याच्यामुळं मी पण उठत नाही आणि घरच्यांना उठू देत नाही, आहे की नाही. हे तरी नऊ एक वाजता पाणी डबल येतं, मग भरून घेतो. आधी नव्हतं येत, आता येतंय. काय कनेक्शन आम्हाला दुसरीकडून दिलं आहे वाटतं नगरपालिकेने, तर काय अडचण नाही मित्रांनो. इकडं बघा मित्रांनो, आबळ बघा किती छान दिसतंय. ते चिचीचे झाडं आणि ते टेरेसवर आलं ना खाली जाऊशीच वाटत नाही. खाली खरंच गरमतं बरं का, गरमतं पण वर जर बसलं ना एकच नंबर वातावरण असतंय. हे बघा पेरूचे झाडं आमचे, पेरू आलेत बरं का काही काही. तिकडे एक पेरू आहे, ते पोलापाशी मित्रांनो शेंडा दिसतोय त्याचा, त्याला आलेत पेरू. आणि याला बारीकच पेरू, एवढे काय मोठले नाही अजून, कवळेच पेरू आहे, येतील. म्हटलं तो पत्रा आहे ना, तो पत्रा इकडे घ्यायचा बरं का, पण लय अडचण झाली तिथं जायला, असं खराब होऊन जाईन. एवढी खडी बाकी राहिली आपल्या स्लॅबला. आणि तेवढी वाळू मित्रांनो, वाळू पुरायची नाही, पण वाळू भेटणं थोडं अवघड आहे, आहे का नाही. कारण की आता नदींना भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळं पाणी असल्यामुळे ना न वाळूला पण भाव आला आहे आणि भेटत पण नाही वाळू असं आहे. बघू आता थोडे दिवस थांबूनच घेऊ, तो काय यायला नको म्हणतोय का काय, त्यांनी तिकडं काम बघितलंय का काय ते पण कळत नाही, आपलं गुंतून राहिलो. त्याला मी कॉल केला होता, तो म्हणला थांबा पंधरा दिवस, पंधरा दिवस होऊन वर दिवस झाले, म्हणजे दीड महिना झाला तेव्हापासून कामावर काय येईना तो. बघू आला तर ठीक, ना तर आपण थोडे दिवस बंद ठेवू, तर वाळू पण भेटते, मग नंतर चालू करू, आहे का नाही. हवा ना एकदम राडाच झालाय टेरेसवर मित्रांनो. हे चांगलं हांडा ठेवायचं स्टँड सगळं खराब होऊन चाललंय. इकडं प्लेटी, आणि ह्या प्लेटीचं भाडं पण आपल्यालाच द्यावं लागतंय. एवढं दिवस आणून ठेवलंय, नेऊन जमा केलं असतं तेवढंच भाडं वाचलं असतं ना. जाऊ दे, हाय की नाही. त्या बघा तिकडं गाडी येऊन थांबली रोडला. ह्यो आमचा सिमेंटचा रोड आहे घरासमोर, इकडं जातो तिकडं, तिकडं जातो वस्तीवर. तर मित्रांनो कसं आता संध्याकाळ होत आली, तुम्हाला सर्वांना शुभरात्र. आपण भेटू पुढच्या एक व्हिडिओमध्ये. उद्यापासून थोडं तुम्हाला जायचं आहे आपल्याला एक ठिकाणी कार्यक्रमला जायचं आहे, जमलं तर तिथलं शूट करून दाखवतो तुम्हाला, नक्कीच तुम्हाला आवडेल बरं का. कारण की आता सवासणीचा कार्यक्रम चालू आहे आणि आपल्याला जायचं आहे तिथं शूट करून तुम्हाला एकदम चांगल्या कंडिशन म्हणजे कसं प्रकारे आमच्या गावात कार्यक्रम होतात देवीचे ते तुम्हाला दाखवतो. आवडलं तर नक्की लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना शुभरात्र व जय आदिवासी.